नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी Arati Sonawane तुमचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. आज पावभाजीचा बेत आहे. साईचं खूप दिवस झालं चाललं होतं, मम्मी पावभाजी कर, पावभाजी कर. आज पावभाजी जर केली नाही तर तो काही जेवणार नाही बोललाय, म्हणून आज पावभाजी करायला घेतली. पावभाजी चांगली स्वच्छ कापून धुवून वगैरे शिजवून घेतली. टोपामध्ये तेल टाकलं, एकदम सापी सो सोपी पद्धतीने मी नेहमी करते अशीच. जिरा टाकला, तेजपत्ता आणि कढीपत्ता टाकला. माझ्या साईला ना पावभाजी खूप आवडते. तो पावभाजी असला ना का आवडीने खातो. रोज दिली ना त्याला पावभाजी तरी तो खाईल. म्हणून मी आठवड्यातून एक दोन वेळा का होईना पाव पावभाजी करते. अशाने भाज्या पण मुलांच्या पोटात जातात. भाज्या तर अशा कोण खात नाहीत मुलं. कांदा, टमाटा आणि अद्रक लसणाची पेस्ट करून मी अशी बारीक करून घेतलेली मिक्सरमध्ये, ती टाकली. अशी पेस्ट करून टाकली ना कशा भाज्या लागत नाही तोंडाला जास्त. आणि पेस्ट कशी अशी पावभाजी अशी जरा पातळ असली ना का मुलं आवडीने पावाबरोबर खातात. चांगलं तेलामध्ये परतून घेतलं ती पेस्ट. थोडा वेळ झाकण ठेवून वाफेवर ठेवलं. झाकण ठेवून सर्व उडत होतं ना ते. आणि हे शिजवलेली भाज्या मिक्सरमधून बारीक करून घेतल्या. पावभाजी करायला घेतली आणि माझ्या लक्षात आलं वाटाणाच नाही. मी वाटाणाच भिजायला घालायला विसरले. बोलले आज बिना वाटाण्याची पावभाजी करून बघूया कशी लागते. सर्व मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आखाली भाजी असली ना का मुलं खात नाही. अशी बारीक पेस्ट केली ना का पोरं आवडीने खातात, म्हणून बारीक पेस्ट करून टाकायची. तोपर्यंत बघा हे तेलामध्ये चांगलं परतलंय कांदा टमाटा, छान असा कलर पण आलाय. आता त्याच्यामध्ये पावभाजी पावभाजी मसाला टाकते. दोन पॅकेट पावभाजी मसाला टाकला, पाच पाचवाले पॅकेट आहेत. गरम मसाला टाकला.
लाल मिरची पावडर टाकली आणि आपला घरचा लाल मसाला थोडासा टाकला. थोडीशी तिखट असली का जरा चांगली लागते खायला, छान लागते. ती पावभाजी मसाला काही तिखट नसतो, त्यात फक्त गरम मसाला असतो, म्हणून आपला घरचा थोडासा मसाला टाकायचा, थोडीशी चव लागते पावभाजीला छान. आणि ते वाटलेलं मिश्रण ते टाकून दिलं पावभाजीमध्ये, मसाल्यामध्ये. त्या मिश्रण माझ्याकडून थोडं खूपच पातळ झालं, म्हणजे खूपच बारीक पेस्ट झाली, पण पावभाजी एक नंबर झाली होती, खूप छान झाली होती, चव पण जरा वेगळी होती. फायनली पावभाजी झाली माझी. मी फार शेवटला मीठ टाकते, नंतर थोडंसं मीठ टाकून घेतलं. शिजवताना मीठ टाकलेलं, पण नंतर माझ्या लक्षात आलं का मी मीठ नाही टाकलं, म्हणून मी थोडंसं वरतून मीठ टाकलं. आणि ती पावभाजी शिजवलेलं पाणी होतं ना, तेच टाकलं पावभाजीमध्ये. ते पाणी टाकून नाही द्यायचं, त्या पाण्यामध्ये तर सर्व प्रोटीन असतं भाज्यांचं, सर्व सत्व त्याच्यामध्ये उतरतो. बघा माझी पावभाजी छान झाली, कलर पण छान आला आहे. थोडीशी कस्तुरी मेथी टाकली मी पावभाजीमध्ये, मला आवडते कस्तुरी मेथी. मी कोणत्या पण भाजीमध्ये अशी वरतून टाकून देते कस्तुरी मेथी. वा वा, काय छान कलर आलाय ना माझ्या पावभाजीला, एक नंबर पावभाजी झाली होती माझी.